पूर्ण पोळी खा ना, पूर्ण पोळी खा. जाऊ नका द्या, जाऊ नका द्या, पूर्ण पोळी खा. खा हो, खा हो, खा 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 पटकन. मित्रांनो बघा, पूर्ण खायला लावताय. जेवढं ताटात आहे तेवढं खायला लावताय. प्रत्येक प्रत्येक शिवभक्ताला जेवढं ताटात गेले तेवढं खायला लावताय. बघा मित्रांनो, जेवढं ताटात आहे तेवढं खायलाच लावताय. एक कण सुद्धा वाया नाही जाऊ देते, एक कण सुद्धा वाया नाही जाते मित्रांनो. पूर्ण जेवढं ताटात घेतलं तेवढं खायला लावताय. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय, उष्ट पाडायला लावत नाही ते. पूर्ण एक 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 ताटातलं एक एक कण खायला लावताय ते. पूर्ण खायला लावताय. ताटात जेवढं गेलं तेवढंच खायला लावताय मित्रांनो. जेवढं ताटात आहे तेवढं खायला लावताय.
मावशी काही कोणा गाणं उडली पण या तुला खावाच लागेल.
पूर्ण खा, पूर्ण खा. बघा मित्रांनो, पूर्ण खायला लावताय. जेवढं ताटात येते, जेवढं जेवढं ताटात तेवढं खायला लावताय. अरे रे.
पूर्ण खायचंय बाई. तुमच्या मुलांचं मी खायला तयार आहे.
कुठे मावशी?